बऱ्याचशा आमच्या ज्या विभागातल्या शाखा आहेत त्या शाखांच्या माध्यमातून लोकांनी तक्रारी केल्या, व्यापाऱ्यांनी तक्रारी केल्या की त्यांना तो त्रास असह्य होतोय की आम्ही आज या ठिकाणी बकरे घेऊन येतोय आणि त्या ठिकाणी आम्हाला आम्हाला नीट पाणी प्यायला प्यायची सोय नाही आहे, तर बकऱ्यांचं काय? आज कितीतरी बकरे मृत्युमुखी पडले, त्याचा काही हिशोब नाही. दुसरी गोष्ट, आतमध्ये गेल्यानंतर एक तर थोडासा पाऊस आहे किंवा पाऊस नसला तरी त्या ठिकाणी पूर्ण चिखल झालेला आहे. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांसोबत तिथे व्हिजिट केली तर त्या ठिकाणी बरेच लोक, मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी आलेत म्हणून बरेच लोक, सामान्य लोकंसुद्धा त्या ठिकाणी आले, त्यांच्या अडचणी मांडू लागले, सांगू लागले की अशा अशा प्रकारे व्यवस्था नाही आहे. मग मला हा प्रश्न आहे माझा महापालिकेला की करोडोंचं टेंडर तुम्ही काढता कशाला, मग त्यांच्या हालवर सोडून द्या. आज तुम्ही करोडोंचं टेंडर काढायचं, त्यांच्या नावावर पैसे आपले खिसे भरायचे अधिकाऱ्यांनी आणि कंत्राटदारांनी, आणि त्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं. हे मुख्य जनावर काय बोलणार नाहीत, पण उद्या माणसाच मेली तर काय करणार तुम्ही? हा माझा प्रश्न आहे सध्या. नाही, कसं आहे, त्यांच्या कंत्राटदारांच्या आडनावामध्ये चुनावाला आहे ना, चांगल्या प्रकारे चुना लावण्याचं काम करतायत म्हणून हे संगनमत चांगलं आहे, मधुर संबंध चांगले आहेत आणि ह्यांचे महापालिका अधिकाऱ्यांचे संबंध चांगले आहेत म्हणून युती टिकली असावी. आमच्या मनसेचं सरकार आलं असतं तर ही युती आम्ही कधीच तोडली असती. हे जनतेने बघावं की वीस वीस वर्ष ह्या गोष्टी होत नसतील तर. चुना लावतो म्हणजे याचा अर्थ थोडक्यात की करोडोंचं टेंडर काढायचं, टेंडर काढण्या अगोदरच सगळ्या गोष्टी फिक्स असतात सगळ्या अधिकाऱ्यांच्या आणि कंत्राटदारांच्या वगैरे, आणि मरतो तो सामान्य माणूस, सामान्य माणूस मरतोय, मुकी जनावरं मरतायत, रोगराई पसरते, घाण पसरते. आज बाजूच्या जेवढ्या पण सोसायटी आहेत त्यांच्या पण तक्रारी आहेत. ठीक आहे. दुसरी गोष्ट, पार्किंगच्या नावाखाली तुम्ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी पार्किंगच्या नावाखाली लोकांची लूट होते, हे पण बघितलं गेलं. याबद्दल हे तुम्हीच आता सांगताय ना की एकही बोर्ड लावलेला दिसत नाही आणि मनमानी चालू आहे, आणि ह्याच्यामधून देखील जो काही भ्रष्टाचार आहे तो अधिकारी त्याला जबाबदार आहेत. दुसरी गोष्ट, आज एवढ्या गाड्या येत आहेत, तुम्ही एवढी पार्किंगची तिथे एवढी मैदानं मोक मोकळी मोकळी मैदान आहेत, त्या मैदानामध्ये अवैध धंदे ऑलरेडी वर्षभर चालू राहतात, ते खाली करून त्या ठिकाणी महानगरपालिकेचा जर बोर्ड लावला डिजिटल आणि त्या ठिकाणी त्या जे काही व्यापारी आहेत त्यांना ते देखील कळेल की आम्हाला आमच्या वाहनाला किती टो किती पार्किंग आहे किंवा नाही आहे. सगळा सावधा गोंधळ चालू आहे आणि त्याच्यामुळे बरीचशी वाहनं ही रोडवरती उभा राहतात. त्यामुळे तिथले जे स्थानिक असतील, वाहतूकदार असतील किंवा अन्य जी वाहतूक आहे, ॲम्ब्युलन्स असेल, फायर ब्रिगेड असेल किंवा एखादं मैत चाललेलं असेल अंत्यदर्शनाला, म्हणजे त्याला अंत्यदर्शनाला तरी नीट जाऊ द्या, म्हणजे एवढी सुद्धा माणुसकी आपल्याकडे उरलेली नाही आहे. हा माझा प्रश्न आहे. मनसेची मागणी नेहमीचीच आहे की जे भ्रष्टाचारी आहेत आणि त्या भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारे पठाण साहेबांसारखे जे काही लोक आहेत त्यांना त्यांची कारकीर्द किती झाली आहे, शासकीय अधिकाऱ्यांची कारकीर्द तीन वर्षाच्या वर नसते, त्यांची बदली होते, त्यांना या ठिकाणी का ठेवलं गेलेलं आहे, यांची बदली व्हावी, यांचीसुद्धा चौकशी व्हावी. दुसरी गोष्ट, जे कंत्राटदार आहेत त्या कंत्राटदारांच्या माध्यमातून आपण सगळा सावधा गोंधळ बघतोयच बघतोय, त्याच्यामुळे अशा कंत्राटदारांना अगोदर काय यादीत टाकावं आणि मग यांची योग्य त्या विभागामार्फत चौकशी व्हावी. दुसरी गोष्ट अशी, ही सर्व जबाबदारी आमचे आयुक्त मुंबई महानगरपालिकेचे आणि आमचे सहाय्यक आयुक्त इंगोले साहेब यांची जबाबदारी आहे. हे जर लवकरात लवकर यांनी केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे प्रखर आंदोलन करेल. सर्व पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना निवडणुकीच्या वेळेला सुद्धा बोलताना आम्ही ह्याच गोष्टी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिल्या होत्या की आपला जो विभाग आहे मानखुर्द छत्रपती शिवाजी महाराज नगर विधानसभा, या ठिकाणी जास्तीत जास्त बांगलादेशी लोक या ठिकाणी येऊन राहिलेले आहेत, गुन्हे करतायत, पण या ठिकाणी कोणालाही थाव थांग पत्ता नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की हा जो आमच्या मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण आहे बकरी ईद, या सणाच्या निमित्ताने त्या ठिकाणी गालबोट लागता कामा नये म्हणून येणाऱ्या जाणाऱ्यांची पूर्ण चौकशी व्हावी. कोण बांगलादेशी वाटतोय काय नाही हे एटीएसवाल्यांना सगळ्यांना माहिती असतं, बघूनच त्यांना कळतं किंवा त्या भाषेतूनच त्यांना कळतं. तर माझी विनंती आहे आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचं वाक्य आहे की मुंबई पोलिसांवरती मला पूर्ण विश्वास आहे, अठ्ठेचाळीस तास फक्त सत्ता द्या, सगळे स्वतःसारखे सरळ करतो. आणि त्याच मुंबई पोलिसांना आम्ही विनंती करतोय, आमच्या देवनार देवनार पोलीस ठाणे असेल, मानखुर्द पोलीस ठाणे असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजनगर पोलीस ठाणे असेल, आपण सतर्क आहात, आम्हाला माहिती आहे, परंतु अजून सतर्क होणं गरजेचं आहे. आम्ही जनता म्हणून कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या सोबत आहोत, एवढं मी तुम्हाला वचन देतो. मी पुन्हा एकदा न्यूज फिफ्टीन लाईव्हचं मनापासून आभार मानतो, जनतेच्या वतीने आभार मानतो की आपण न घाबरता एकदम कुठल्याही क्षणी सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी पोचून न घाबरता कुठलेही रिपोर्टिंग करता, त्याची माहिती घेता, त्याबद्दल पुन्हा एकदा अशा प्रकारच्या पत्रकारांचीच गरज आहे. आता आपण आजची पत्रकारिता आपण बघतोच, परंतु आपल्यासारखे निर्भीड पत्रकारची गरज समाजाला आहे, इतकं त्या ठिकाणी सांगतो.